नमस्कार भैया, नमस्कार. काय सांगितले बरीचे? हां, तीन महिन्याची तपासून आहे का? किंमत काय सांगितली बरीची? सांगायला पस्तीस हजार आहे, द्यायला कोणत्या जातीमध्ये आहे बरं? कोणत्या जातीमध्ये आहे? पंचवीस टक्के जर्सीमध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता. दूध आहे का आता? सात लिटर दूध चालू आहे का? दुधाला बांधून राहणार आहे का? शेतकरी का आपण?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी मित्रांनो, पस्तीस हजार रुपये सांगते ते, तर अं, थोडेफार कमी जास्त होईल त्यामध्ये. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या. अठ्याहत्तर बावीस नऊशे सत्तावन्न सहाशे एकोणावीस. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल पाहिजे मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार बाबा, काय सांगितले बरीचे? काय सांगितले?
सांगायला पन्नास हजार रुपये.
सांगायला पन्नास हजार आहे, द्यायला द्यायला सांगा ना.
बोलायचं चाळीस हजार.
चाळीस हजारला फायनल होईल का? त तपासून आहे का?
पार्टी.
पार्टी का? दूध किती आहे बरं खाली आता?
दहा लिटर.
दहा लिटर दूध आहे का? शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
शेतकऱ्याचा माल आहे मित्रांनो, चाळीस हजार रुपयाला फायनल बोलते ते. दहा लिटर दूध आहे तिला. अं, किती वेळ मध्ये बरं आता?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? तिसऱ्यांदा आहे मित्रांनो, पाहू शकता. दाताला किती आहे? हावरीला आहे का? हावरीला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अं, अशा क्वालिटीचं घ्यायची असेल तर इथं घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. नमस्कार भैया, काय सांगितलं बरं याचे?
गायचे चाळीस हजार.
सांगायला चाळीस आहे, द्यायला
द्यायला देऊ, कमी जास्त होईल थोडंफार.
सांगा ना एक फायनल.
फायनल देऊ पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार का? पाहू शकतो मित्रांनो, पस्तीस हजार रुपये फायनल बोलते ते. कोणत्या जातीमध्ये येते बरे?
याच्या
ज एच एफमध्ये येते मित्रांनो. शेतकरी का आपण? शेतकऱ्याचा माल आहे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. अं, दुधाला किती आहे आता?
दूध ऐकलं, सात आठ लिटर दूध आहे, तपासून आहे चार महिने.
सात चार महिन्याची तपासून आहे, सात आठ लिटर दूध आहे. दुधाला बांधून राहशाल का?
हा, दूध
किती वेळ येता आहे आता?
हे आता तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? दाताला किती आहे?
दाताला कडकून आहे.
कडकुन्यावर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. तर अशा क्वालिटीचे जर घ्यायची असेल तर इथं घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. काय सांगितले बरं? काय सांगितले काका? काय सांगितले बाबा?
सांगायला पंचेचाळीस हजार.
सांगायला पंचेचाळीस आहे, द्यायला
काय गिऱ्हाईक देईन ते?
तरी सांगा ना एक फायनल.
ते चाळीस हजार.
चाळीस हजार आहे का? दाताला किती आहे आता?
कर्जात कर नेट कर.
सहा दात आहे, सहा दात.
कड दाताला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अं, दु दुधाला किती आहे?
दूध दहा लिटर दूध आहे.
दहा लिटर दूध आहे का? दुधाला बांधून आहे का?
हा.
किती वेळ किती वेळ येताला आहे आता?
तिसरं येते आता.
तिसऱ्या येताला आहे मित्रांनो, पाहू शकता. अं, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. जर अशा क्वालिटीची जर घ्यायची असेल तर अं, तिथं घोडेगाव मार्केटमध्ये येऊन यांच्या दावणीवरती येऊ करून तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे.
काय शानी.
पूर्ण मापाची आहे मित्रांनो, अंगावर पण चांगली आहे. इकडे वट ना भैया.
पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. काय सांगितलं बरं भैया, काय सांगितलं?
सांगायला भाऊ साठ हजार आहे.
सांगायला साठ आहे का आणि द्यायला
त्या घ्यायला करू पंचावन्न पर्यंत देऊ.
पंचावन्न पर्यंत का? गाभण आहे का?
नाही, पार्टी.
पार्टी आहे का? किती वेंदा आहे बरं आता?
सध्या दुसऱ्यांदा आहे.
सध्या दुसऱ्यांदा आहे का? पाहू शकतो मित्रांनो, दुसऱ्यांदा आहे आता. दाताला किती आहे?
सहा दहा.
सहा दात आहे का? दाताला सहा दात आहे मित्रांनो. काय पन्नास हजार होईल का?
हा, करू ना आपण कमी जादा जर समोर जर आले.
थोडेफार कमी जास्त होईल मित्रांनो. पाहू शकतो तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. दहा बारा लिटर दूध आहे. दुधाला बांधून आहे ना?
हा, दुधाला बांधून.
दुधाला बांधून आहे. पाहू शकतो मित्र- मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची. जर अशा क्वालिटीची जर घ्यायची असेल तर इथं घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता.